Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग 6 वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: SMS सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना 121 महिने, दाम दुप्पट योजना 75 महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि RD agent नेमणे आहे. आमचा पत्ता आहे TVS showroom समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर 07229297039. आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे घेण्यात आला जागतिक आदिवासी दिन व नागपंचमी निमित्त डायकाचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम. पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली इलेक्ट्रिक, पार्थ EV mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर 8605110020 किंवा 8830099025. कार्यक्रम दिनांक 1 ऑगस्ट रोज शुक्रवारला मुलताई चौक, वरुड येथे आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेलेतर्फे जागतिक आदिवासी दिन व नागपंचमी निमित्त डायक्याचे गाणे सोबतच महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. आदिवासींच्या हक्कांना चालना देण्यासाठी संयुक्त राष्ट्र महासभेने 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून घोषित केला होता. आदिवासी समाजाला अनेक शतकांपासून सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय आव्हानांचा सामना करावा लागत आहे. हा दिवस साजरा करून जगभरातील लोक आदिवासी समाजाच्या योगदानाचे स्मरण करतात. सोबतच श्रावण महिना आला म्हणजे सण समारंभाची रेलचेल असते. हिंदू धर्मीयांसाठी सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण आणि त्याच श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला हे नागपंचमी साजरी केली जाते. यावर्षी ही नागपंचमी 1 ऑगस्टला साजरी केली गेली. महाराष्ट्रात घराघरांमध्ये नागपंचमीच्या निमित्ताने नागदेवताची पूजा करण्याची रीत आहे. 1 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आणि नागपंचमीचे अगत्य साधून आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील बेले यांचेतर्फे डायकाचे आणि महाप्रसादाचे वाटपाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम महादेवाच्या फोटोला पूजन करून डायक्याच्या गाण्याला सुरुवात करण्यात आली. यामध्ये अनेक भाविक भक्तांनी सहभागी होऊन डायक्याच्या गाण्याचा आनंद घेतला.
महादेवाच्या आरतीने या गाण्याची सांगता करून महाप्रसाद वाटपाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुशील बेले यांनी महाप्रसादाचे वाटप केले. मुलताई चौक येथे महाप्रसाद घेण्याकरिता भाविक भक्तांनी गर्दी जमून आली व सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सुशील बेले मित्रपरिवार सोबतच अनेक भाविक भक्त उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.